नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मध्य प्रदेश MP परिसरामध्ये एक केळी पट्ट्यातल्या एका शेतकऱ्याचे प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. त्यांची केळी थांबलेली आहे. त्याचं कारण आपण या ठिकाणी चेक करणार आहे. त्याच्या मुळा जडा किती पर्सेंट डेव्हलप आहेत ते आपण चेक करणार आहोत.
हे काळ्या पडल्या.
पूर्णपणे मुळ्या काळ्या पडलेल्या आहेत. अन्न खाणाऱ्या मुळ्या पूर्ण थांबलेल्या आहेत आणि या ठिकाणी सड पण आहे बऱ्यापैकी. हे आपण पूर्ण केळीपट्टा या ठिकाणी चेक करतोय. या ठिकाणी शेतकरी ग्रुप आपला आहे, टेस्ट सुरू आहे. उत्पादन का आपलं घटत चाललेलं आहे, खर्च का वाढत चालला आहे. सर, हा पण भेट पकडाव का? ह्याला पण बघा उकऱ्या साईडनं घ्या जवळून. कॅमेरा पकडा जरा क्लोजमध्ये.
त्याच्यानंतर.
ओके, ह्या मुळा दिसत, ह्या मुळा काय झाल्यात? काळ्या पडल्यात.
काळ्या पडल्या.
हे अन्न खाणारे मुळे आहेत ना, या काळ्या पडलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळं रिझल्ट हा थांबला का? आता ही मुळी पांढरी शुभ्र पाहिजे ना?
हो.
अन्न खाणारी मुळी थांबलेली दिसते सर, हो का?
हो ना, होतं तुला.
अन्न खाणारी मुळी थांबल्यामुळे ह्याची वाढ थांबलेली आहे. तर आपल्याला अन्न खाणारी मुळी वाढवायची म्हणजे पांढरी मुळी, जेठमुळ, सोटमुळ, तंतुमूळ. आता आता जेठ जिवंत आहे, सोटमुळ पण जिवंत आहे, म्हणून हे झाड जिवंत आहे. सोटमुळ जेठमुळ जर मेला, संपला, तर हे जड संपलं. क्लिअर?
बरोबर.
ओके. आपल्याला अन्न खाणारी म्हणजे पांढरी मुळीवरती काम करणं गरजेचं आहे.
वर पाहत आपण आपल्या शेतात.